खानापुरात निघत आहेत सोंग. खानापुरात मोहरम निमित्त सोंगांचा कार्यक्रम संपन्न. सोंगे काढण्याची अनेक पिढ्यांपासून परंपरा. खानापूरमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम निमित्त पारंपरिक सोंगांचा कार्यक्रम पार पडला. मोहरम निमित्त खानापूर शहरांमध्ये सोंगे काढण्याची अनेक पिढ्यांपासून परंपरा आहे. यामध्ये गावातील सर्व समाजाचे युवक वेगवेगळ्या वेशभूषा करून दिवसभर लोकांचे मनोरंजन करत असतात. यामध्ये कडक लक्ष्मी व वेगवेगळे मुखवटे परिधान केलेले युवक आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते. खानापुरातील राम मंदिर चौक व दर्गा परिसरात हा कार्यक्रम संपन्न झाला. सोंगे बघण्यासाठी खानापूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोंगाचा कार्यक्रम शांततेत पार पडला व पाडण्यासाठी खानापूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.